नमस्कार. सर्वप्रथम शिराळा गावातील सर्व माझ्या बंधू भगिनींना आजच्या दिवशीच्या नागपंचमीच्या मनापासूनच्या शुभेच्छा. नागदेवतेच्या पूजेमध्ये, त्याच्या सेवेमध्ये आपण सर्व मंडळी भक्तिभावानं आज तल्लीन झालेला आहात, विलीन झालेला आहात. आणि अशा पवित्र दिवशी खऱ्या अर्थानं केंद्र सरकारनं अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला. आपली जी पारंपरिक असणारी नागपूजा होती त्याला परत एकदा बळकटी देणारा निर्णय केंद्र सरकारच्या वतीनं या ठिकाणी घेण्यात आला. मी शिराळ्यातील आम जनतेचं मनापासून अभिनंदन या निमित्तानं करतो. केंद्र सरकार, राज्य सरकार या दोघांचंही अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपले लाडके आमदार सत्तूभाऊ असतील, आमचे नेते सन्मान्य सदाभाऊ असतील, सन्मान्य सम्राटबाबा असतील, या सर्वांनीच या प्रक्रियेमध्ये अतिशय हिरिरीनं भाग घेतला. आम्ही केंद्रामध्ये सन्मान्य अमितजी शहा साहेबांची भेट घेतली आणि खऱ्या अर्थानं जे ते आले होते प्रचाराच्या निमित्तानं, प्रचाराच्या निमित्तानं केलेलं घोषणा नसून ते प्रत्यक्षात अंमलबजावणी या ठिकाणी अमित भाईंनी या ठिकाणी केली. आणि आज आपल्याला एक आनंदाची बातमी निश्चितपणे आपण सर्वजण बघत असाल की आनंदाचा क्षण शिराळकरांच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी आला. परंपरेनं नटलेली आपली पूजा परत आपण बांधू शकलो. जिवंत नागदेवतेला पूजण्याचा आपल्याला मान परत या ठिकाणी स्थापित झाला. मी मनापासून केंद्र सरकारचं या निमित्तानं आभार व्यक्त करतो. निश्चितच चांगली गोष्ट सुरुवात झाली की त्याचा फायदाही या ठिकाणी होत असतो. मी लोकसभेमध्ये याच्या बाबतीतला आवाज उठवला होता. आज खऱ्या अर्थानं नागदेवतेच्या पूजेनं तो आवाज सार्थकी लागला म्हणायला काय हरकत नाही. निश्चितच माझ्या लोकांना जे अपेक्षित होतं, शिराळकरांना जे अपेक्षित होतं ते पूर्णत्वास त्या ठिकाणी जात आहे. आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी, यात राजकारण नाही, गट नाही, तट नाही, निश्चितच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, खऱ्या अर्थानं गोरखनाथाच्या आशीर्वादानं ही खऱ्या अर्थानं परंपरा परत एकदा सुरू झाली. आज मनापासून या सगळ्या कार्यक्रमाला आपल्याला शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी शांततेमध्ये आणि समन्वय राखत हा सगळा सण गोडीनं, अतिशय आनंदानं आणि भक्तिपूर्ण वातावरणामध्ये साजरा करावा अशी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना. आज लोकसभेचं अधिवेशन असल्यामुळे मला आपल्यापर्यंत येता आलं नाही, पण निश्चितच माझ्या भावना आपल्या पायाशी, गोरक्षनाथाच्या पायाशी कायमपणे त्या ठिकाणी आहेत. मनापासून आजच्या दिवसाच्या परत एकदा शुभेच्छा. धन्यवाद.